नमस्कार, मी तृप्ती कदम. Big TV मराठीवरती आपल्या सर्वांचं स्वागत. आपण पाहत आहात Big TV Marathi. मी तृप्ती कदम. पाहूया आजच्या ठळक घडामोडी.
माजी आमदार विलासराव जगताप यांच्या वाढदिवसानिमित्त अनेक मान्यवरांकडून शुभेच्छांचा वर्षाव. माजी आमदार विलासराव जगताप यांच्या वाढदिवसानिमित्त त्यांच्या निवासस्थानी भेट घेऊन शुभेच्छा दिल्या. यावेळी परिसरातील अनेक मान्यवर, आजी माजी सरपंच, नगरसेवक तसेच सामाजिक कार्यकर्ते यांनी भेट देऊन त्यांना शुभेच्छा दिल्या. सांगली जिल्ह्यातील माजी आमदार शिवाजीराव नाईक, माजी आमदार अजितराव घोरपडे व माजी आमदार राजेंद्र अण्णा देशमुख यांच्यासह आजी माजी आमदार आणि माजी आमदार विलासराव जगताप यांना दूरध्वनीवरून शुभेच्छा दिल्या. कार्यक्रमामध्ये विविध मान्यवरांनी माजी आमदार श्री विलासराव जगताप यांच्याशी संवाद साधत त्यांच्या सामाजिक कार्याची प्रशंसा केली. यावेळी यांना बसवेश्वर महाराज यांच्याकडून आधारित ग्रंथ भेट बिग मराठी न्यूज चॅनेल संपादक प्रकाश करगणीकर व टीव्ही वनचे संपादक मनोहर पवार, अमोल कुलकर्णी यांच्याकडून शुभेच्छा देण्यात आल्या, जो त्यांच्या सामाजिक व आध्यात्मिक कार्याशी सुसंगत आहे. यावेळी प्रमोद सावंत, युवराज निकम, संतोष भोसले, पापा कुंभार, माजी नगरसेवक टिमू एडके, बन्नाळी येथील शिक्षण संस्थेचे अध्यक्ष आबासाहेब सावंत, शिक्षक समितीचे नेते आर आर सावंत, शिक्षण माजी सभापती तमनगेंडा रवी पाटील, डॉक्टर विद्याधर किट्टत, सामाजिक युवा नेता विक्रम डोणे यांच्यासह आदी शुभेच्छा दिल्या. तसेच जत तालुक्यातील विविध गावातील आजी माजी जिल्हा परिषद सदस्य व पंचायत समितीचे सदस्य, सरपंच, उपसरपंच व जत शहरातील विविध पक्षातील पदाधिकाऱ्यांसह मोठ्या संख्येने उपस्थित राहून शुभेच्छा दिले. माजी आमदार श्री विलासराव जगताप यांनी सर्व उपस्थितांचे आभार मानले व सामाजिक हितासाठी पुढेही कार्यरत राहण्याचा निर्धार व्यक्त केला. यावेळी तरुण पिढीने समाजासाठी पुढे यावे असे आवाहन केले. कार्यक्रमाचे आयोजन सुस्थितीत पार पडेल असून उपस्थितांनी आपुलकीने दिलेल्या शुभेच्छा दिल्या.